आणि हे जनमत काय हे या निमित्ताने स्पष्ट झालं. आज दुर्दैवाने लोकांचं मत काय, लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात. त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण आज नाही उद्या उद्ध्वस्त होतं आणि ती अवस्था या ठिकाणी होईल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. हे सांगत असतात, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला? साहेब हिथं बसेल. आम्ही साहेबांची निष्ठावान. आणि कसले निष्ठावान? आमचं दैवत तुम्ही बहुधा म्हणजे आता दैवत निष्ठावान, छातीमध्ये, अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगतायत आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय, ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवीला मोठ्या मोठ्या निवडून आणायचं, हे आमचं ठरले. आणि या संबंधीचा निकाल तुम्ही द्याल याची मला पूर्णपणे खात्री आहे.